पर्यटन मंत्री असलेल्या शंभूराज देसाई यांनी महाबळेश्वरमध्ये 3 दिवसीय महापर्यटन महोत्सवाचं आयोजन केलंय. मात्र या महोत्सवाला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दांडी मारली आहे. त्यांच्या पक्षाचे स्थानिक आमदार तसंच मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील सुद्धा कार्यक्रमाकडे फिरकलेले नाहीयेत आणि त्यामुळं एकूणच राष्ट्रवादीनं या महोत्सवाकडे पाठ फिरवल्याची चर्चा आहे. सध्याच्या घडणाऱ्या राजकीय घडामोडींमुळे शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये अलबेल नसल्याची सुद्धा चर्चा आहे. तर अजित पवार शुक्रवारी चंदगडमध्ये होते. तिथला कार्यक्रम संपल्यानंतर ते महाबळेश्वरमधल्या कार्यक्रमात हजेरी लावतील असं वाटलं होतं, पण त्यांनी थेट दांडी मारली. आपले प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. पद्मेश, खरं तर मागच्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरूच आहेत राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये सारं काही अलबेल नसल्याच्या. ज्यावेळी अमित शहा आले होते त्यावेळी सुद्धा शिंदेंनी अजित पवारांची तक्रार केली वगैरे अशा चर्चा झालेल्या होत्या. आता आणखी एक उदाहरण.
विक्रांत, आपण जर बघितलं तर दोन्ही म्हणजेच जे महायुतीमधील दोन मुख्य जे पक्ष आहेत ते शिवसेना आणि राष्ट्रवादी याच्यामध्ये कुठेतरी शीतयुद्ध चालू आहे का असा एक प्रश्न आता उभा राहिलेला आहे. आपण जर पाहिलं जे निमंत्रण पत्रिका आपण पाहिली त्यात अजितदादांचं नाव होतं, तर अजितदादा येतील असं सगळ्यांना वाटलं होतं, पण जेव्हा कार्यक्रम झाला तेव्हा राष्ट्रवादीचं कोणताही नेता किंवा आमदार, स्थानिक जे आमदार ते देखील नव्हते. त्यामुळे आपण जर बघितलं त्यांनी तिथे पलीकडे आपण वरळीला जो कार्यक्रम झाला तिकडे देखील शिवसेनेचे काही नेते फिरकले नसल्याचं दिसलं. आपण जर कालचं जर संजय शिरसाट यांचा जर पीसी किंवा बाई टाकली त्यामध्ये देखील त्यांनी खदखद व्यक्त केली की माझा जो निधी आहे तो वळवला जातोय. त्यामुळे कुठेतरी जे दोघांमध्ये म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये खरंच काही अलबेल चालू आहे का शीतयुद्ध, हे कुठेतरी महत्वाचं आहे. आपण बघितलं की निधी वाटपाच्या बाबतीत आधी देखील या दोन्ही पक्षाचं फाटलं होतं. आपण जर महाविकास आघाडीमध्ये देखील बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये देखील शिवसेना बाहेर का पडलं होतं, कारण आम्हाला निधी दिला जात नाही या कारणामुळे शिवसेना बाहेर पडली होती. आणि आत्ताचा जो हा कार्यक्रम जर आपण बघितला तर आता सीएम आलेत, सीएम आल्यानंतर कुठे जर आपण बघितलं जे स्थानिक आमदार आहेत ते सीएमला भेटायला आलेत. त्यामुळे कुठेतरी आपण सुरुवातीपासूनच या कार्यक्रमात बघितलं तर राष्ट्रवादीने सपशेल पाठ फिरवली होती. विक्रांत.
बरं, धन्यवाद पद्मेश तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.